पिण्याच्या पाण्याच्या समस्येसाठी आम आदमी पार्टीचा आंदोलनाचा इशारा. प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांना पाणी टंचाईचा फटका. 8 दिवसात प्रश्न सुटले नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगर प्रतिनिधी. अहिल्यानगर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 7 मधील बालिका आश्रम रोड आणि भिंगारदिवे मळा परिसरात पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या निर्माण झाली आहे. अनेक वर्षापासून नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नसल्याने त्रस्त झालेल्या स्थानिक रहिवाशांच्या वतीने आम आदमी पार्टीने महानगरपालिकेकडे निवेदन देत पुढील 8 दिवसात समस्या सोडवली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. सदर परिसरात काही भागांमध्ये पाणी पूर्णपणे येत नाही, तर काही ठिकाणी अतिशय कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आम आदमी पार्टीच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्रभाग क्रमांक 7 मधील पाईपलाईन आणि वॉल प्रणालीची योग्य तपासणी करून दुरुस्ती करण्यात यावी. पाणी पुरवठ्याशी संबंधित अडचणी दूर करून नागरिकांना नियमित व पुरेसा पाणी पुरवठा मिळावा, अन्यथा पुढील 8 दिवसात समस्या सुटली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. या निवेदनावर आपचे शहर जिल्हा अध्यक्ष भरत खाकाळ, महिला अध्यक्षा ॲडव्होकेट विद्या शिंदे, महासचिव दिलीप घुले, संघटक मंत्री रवी सातपुते आणि युवा उपाध्यक्ष व पत्रकार विजय एकनाथ लोंढे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून प्रशासनाने त्वरित ठोस पावले उचलली नाही तर आप पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा पक्षाने दिला आहे.